नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushan मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवतोय फक्त 1,60,000 रुपयांमध्ये ट्रॉली. मित्रांनो, ट्रॉली या ठिकाणी कशी बनवली जाते संपूर्ण व्हिडिओ मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, हे जे ट्रॉली बनवायचे ठिकाण आहे ते आहे धरणगाव येथील एरंडोल धरणगाव रस्त्यावर त्यांचे धनलक्ष्मी ट्रेलर म्हणून एक दुकान आहे ट्रॉली बनवायचे. ते ट्रॉली व टँकर हे दोघंही वस्तू बनवत असतात. मित्रांनो, हे बघा, ट्रॉली कशा प्रकारे त्यांनी बनवलेली आहे मी तुम्हाला दाखवतोय आता. हे बघा मित्रांनो, त्यांनी प्रत्येक गोष्ट ही ट्रॉलीसाठी वापरलेली जी आहे ती चांगली वापरलेली आहे व या ठिकाणी तुम्हाला त्यांच्या ट्रॉलीची गॅरंटी देखील भेटणार आहे. मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणी आपल्या शेतकरी मित्रांची फसवणूक ही केली जात असते. बरेचसे फेसबुकवर येत असतात की 1,20,000मध्ये, 1,10,000मध्ये ट्रॉली आपल्याला मिळेल. पण मित्रांनो, त्या ट्रॉलीमध्ये तुम्हाला असे कुठलेही चांगले मटेरियल भेटणार नाही. हे बघा मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेले ट्रॉली बनावट कशी झालेली आहे. तर हे बघा, धनलक्ष्मी टेलर धरणगाव. मी कॉन्टॅक्ट नंबर देखील तुम्हाला त्यांचा देणार आहे. हे बघा मित्रांनो, ट्रॉली कशा प्रकारे त्यांनी बनवलेली आहे. 1,60,000मध्ये तुम्हाला विदाऊट टायर ट्रॉलीला वरचे साटले देखील बनवून देणार आहेत. मित्रांनो, ट्रॉली एकदम हेवी बनवणार आहेत ते. बघा तुम्ही, अशा प्रकारे ते ट्रॉली बनवून देत असतात. मित्रांनो, एवढ्या कमी किमतीत एवढी दणकट ट्रॉली तुम्हाला कुठेही भेटणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर का या ठिकाणी ट्रॉली घ्यायची असेल तर मी स्क्रीनवर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर व त्यांचा पत्ता देणार आहे, तिथून तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकतात. आणि हो, या चॅनलद्वारे तुम्ही त्यांच्याकडे गेले असता तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या व त्यांना कॉन्टॅक्ट केल्यावर किंवा तिथं गेल्यावर सांगा की आम्ही Krushi Bhushan या चॅनलद्वारे इथे आलेलो आहेत. तुम्हाला त्यांनी 2000पर्यंत ऑफर दिलेली राहील तिथे. मित्रांनो, ट्रॉली बघा तुम्ही, पेंट वगैरे एकदम व्यवस्थित आहे. हे बघा, खाली एक बॉक्स देखील त्यांनी बनवून दिलेला आहे. या जागेत सुद्धा त्यांनी आपल्याला काही वस्तू ठेवण्यासाठी बॉक्स बनवून दिलेला आहे. नंतर त्या साईडला त्यांनी टूल बॉक्स देखील दिलेला आहे. ट्रॉलीला मडगार्ड वगैरे सर्व काही दिलेले आहे. बघा मित्रांनो, या किमतीत तुम्हाला ट्रॉली मिळणं शक्य नाही आहे एवढ्या चांगल्या क्वालिटीमध्ये. तुम्ही त्यांच्याशी लवकरात लवकर संपर्क साधून आपल्याला ट्रॉली बनवायची असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा. बघा मित्रांनो, वरच्या साटल्यांना देखील ते एकदम चांगल्या प्रकारे पेंट करून देत असतात. बघा मित्रांनो, मी स्क्रीनवर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर व पत्ता देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन त्यांच्याशी संपर्क साधावा.